यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला। सिंदूरी गालों वाला सूरज जो करे ठिठोली, शर्मीले खेतों को ढक ले चूनर पीली पीली। घूंघट में रंग पनघट में रंग चम चम चमकीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला। अबीर गुलाल से चेहरे हैं यहाँ मुस्कानों की टोली, रंग हंसी में रंग खुशी में रिश्ते जैसे होली। वादों में रंग यादों में रंग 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 रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला।
इश्क का रंग यहाँ पर गहरा, चढ़ के कभी ना उतरे. सच्चे प्यार का ठहरा सा रंग, छलके पर ना बिखरे. रंग अदा में रंग हया में है रे रसीला, देस रंगीला.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे इंडिपेंडन्स डे. तर तुम्हाला इंडिपेंडन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
आई इथे बेटा कुकू तो बेटा.
ओके, अजून
आता काय नाही.
अजून काय नाही?
अरे तू बोल.
ओके, तर तुम्हाला ज्ञानेशनी सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. स्वतंत्र दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तर मी इथे घेतलेला आहे ग्रीन टी प्यायला. तर तुम्ही बघितलंच असेल की ज्ञानेशने छान मस्त असं झेंडा फडकवलेला आहे आणि त्याला खूप हे सगळं आवडतं. ज्ञानेश दाखव, हे त्याचे हे जे आहे हे त्याला खूप आवडतं. आणि ना इंडिपेंडन्स डे असू दे किंवा सव्वीस जानेवारी असू दे, तेव्हासुद्धा ज्ञानेशला आहे ना म्हणजे प्रॉपर असं म्हणजे फ्लॅगचं ते पॅच असतो तो लावायला आवडतो, व्हाईट शर्ट घालायला आवडतो. प्लस असं झे दाखव ज्ञानेशचा झेंडा, अजून त्याच्या हातामध्ये झेंडा आहे. ज्ञानेशची आंघोळ झाल्यानंतर ज्ञानेश सकाळपासून हा झेंडा घेऊन बसलेला आहे ना. आणि नेहमी असं नाही की आजच, म्हणजे आजच असं नाही, जेव्हा इंडिपेंडन्स डे असतो, जेव्हा सव्वीस जानेवारी असतो तेव्हा त्याचं ठरलेलं असं त्याला आहे ना टी शर्ट, त्या टी शर्टवरती म्हणजे I love my India किंवा जय हिंद, वंदे मातरम असं लिहिलेला टी शर्ट वगैरे, व्हाईट टी शर्ट वगैरे त्याला असं आवडतो.
हम्म.
आणि प्लस तुम्ही बघितलं जसं ते हातामध्ये त्याने हे घातलेलं आहे ते त्याला खूप आवडतं. तर हे त्याचं दरवर्षी आहे सव्वीस जानेवारी आणि इंडिपेंडन्स डेला, हो ना.
हम्म.
आणि एक ना मुलांना ना एक वेगळी एक्साइटमेंट असते या सगळ्या गोष्टी आहेत. तर ज्ञानेशला आज खाली पण जायचं होतं, पण मी खालीला नाही नेलं, कारण सोसायटीमध्ये सुद्धा independence day celebration होतो. तर सकाळी नऊचं टायमिंग होतं, पण मी नऊ नाही गेले कारण ज्ञानेशला मुळात बरं नाही वाटत आणि त्याला मी ना शक्यतो बाहेर नाही काढत. काय कामानिमित्त जर मला बाहेर जावं लागलं तरच मी जाते, नाहीतर मी जात नाही. तर तेच कारण त्याला अजूनही बरं वाटत नाही, त्याचा कान दुखतोय अजून, तर त्यासाठी मी त्याला आज बाहेर नाही काढलं, पण तो रडत होता, त्याला जायचं होतं खाली, हो ना.
हम्म.
हम्म, तेच. तर तुम्ही इथे बघू शकतात की हे मधुरिमा स्वीट्स आहे. तर कल्याणमध्ये मधुरिमा स्वीट हे खूप फेमस आहे. हे जे दुकान आहे खूप फेमस आहे. खूप जण मधुरिमातूनच स्वीट्स घेतात. हे बघा, तर हे मधुरिमा स्वीट्स आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघूया यामध्ये काय आहे. खरं म्हणजे सव्वीस जानेवारीला सुद्धा असे बॉक्स मिळतात, पंधरा ऑगस्टला नाही मिळत, पण ह्या वर्षी त्यांनी पंधरा ऑगस्टला सुद्धा दिलेले आहेत. तर बघूया यामध्ये काय आहे. तर हा जो बॉक्स आहे हा खास करून ज्ञानेशसाठी, मुलांसाठी हा खाऊ असतो. तर आपण ओपन करूया. तर मी हा बॉक्स ओपन केलेला आहे. तर यामध्ये बघा काय काय आहे. लहान मुलांसाठीच आहे. तर हा एक मधुरिमाचा टी शर्ट आहे. हे मधुरिमा असं हे आहे, काय बोलतात त्याला, टिश्यू पेपर.
तिथं
हां, आणि यामध्ये मला असं वाटतं की काहीतरी बर्फी वगैरे असेल. आणि हे वेपर्स आहेत, बट बटाट्याचे वेपर्स आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता समोसा आणि एक फ्रुटी आहे. हे वेपर्स आहेत आणि हा एक टिश्यू पेपर आहे आणि हे एक बर्फी आहे. तर असं लहान मुलांसाठी हा खाऊ आहे. आणि आधी सव्वीस जानेवारीला भेटायचा, पण आज पंधरा ऑगस्टला सुद्धा सोसायटी सोसायटीतर्फे मुलांना हा खाऊ असतो. तर आपण हे बघूया बर्फी काय आहे, यामध्ये काय आहे. बर्फी, हा बर्फी आहे की पेढा आहे?
मी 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 ओके मी मी
मला असं वाटतं की बर ओ ज्ञानेशच्या आवड आवडीचं आहे. हो ना ज्ञानेश?
हा.
हे जे आहे हे ज्ञानेशच्या आवडीचं आहे. दोन मिनटं, ओपन होत नाहीये, निघत नव्हता म्हणून मी बॉक्स फाडलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात. वाव! तर हा आपला जो हलवा असतो ना, तर हा ड्रायफ्रूटचा हलवा आहे. आणि वाव, ड्रायफ्रूट, वाव, ज्ञानेशचा हे खूप आवडीचा आहे.
Wow.
कसं आहे?
Wow.
छान आहे. आणि ड्रायफ्रूट आणि मला असं वाटतं की हे ना खजूर आहे, खजूर आणि ड्रायफ्रूटचं हे त्यांनी हे केलेला हलवा आहे तो, असं आहे. तर हे सगळं आज भेटलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता पटापट ग्रीन टी पिऊन घेते आणि आता जेवणाला सुरुवात करते, कारण आज ज्ञानेशला खिचडी भात खायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही कधी वालाच्या बिरडाचा वालाचा जो बिरडा अस बिरडा असतो त्याचा कधी तुम्ही खिचडी भात खाल्ला आहे का? तर नाही ना. नक्की करून बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर वालाच्या बिरडा बिरडा असतो त्याचा खिचडी भात खूप सुंदर आणि सही लागतो, छान लागतो. तर तेच. आणि ज्ञानेशला आहे ना खिचडी भात खूप आवडतो. आणि मी तुम्हाला सांगेल की ना जेव्हा ज्ञानेश लहान होता, म्हणजे ज्युनियर सिनियर म्हणजे ज्युनियर सिनियर के जीला, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, जेव्हा ज्ञानेशचे पप्पा होते तेव्हा मी प्रॉपर असं जेवण करायची, डाळ भात भाजी चपाती. आणि ज्ञानेशच्या पप्पांना नेहमी भा म्हणजे भाजी भा भाजी चपाती, कधी भाजी भाकरी लागायची, तर प्रॉपर असं जेवण बनायचं. पण मग आता ज्ञानेशचे पप्पा नाही आहेत आता, तर मग त्यानंतर मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंच असायचो. तर मग त्यानंतर मग मी ज्ञानेशला शाळेतून आणा, त्याला नेऊन सोडा वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या. तर मग मी तेव्हा काय करायची, पटकन असा खिचडी भातच व्हायचा, मी तेच करायची. आणि कसं ना ज्ञा आणि आपण प्रॉपर जेवण करतो, पण प्रॉपर जेवण करण्यासाठी घरामध्ये कोणतरी खायला हवं ना. आणि माझंही जेवण खूप कमी आहे, जास्त नाही. मग मी काय करते, मग अगदी झटपट असं काय होईल, तर मग मी खिचडी भातच करायची. आणि मग तिथून ज्ञानेशला खिचडी भाताची खूप म्हणजे त्याला तो तिथून तो खिचडी भाताला खूप आवडायला लागला. बाकी कधी कधी त्याला मी चपाती भाजी देते, कधी भाजी भाकरी पण करते. तर या सगळ्या गोष्टी आहेत. पण इथून तो आजारी पडलेला आहे म्हणजे शनिवारपासून, तर तो तिथून तो मला दोन तीन दिवस सांगते, मम्मी खिचडी भात कर ना, मम्मी खिचडी भात कर ना, असं तो मला सांगत होता. तर मग आज फायनली त्याच्या आवडीचा मी आज खिचडी भात करणार आहे आणि त्याला खूप आवडतो खिचडी भात. या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता पटापट जेवणाला सुरुवात करते. तर इथे मी हे वालाचं बिरडं निवडून घेतलेलं आहे. तर मी हे वालाचं बिरडं स्टोअर करून ठेवणार आहे. हे पंधरा दिवस तुम्ही वालाचं बिरडं तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. त्याचीसुद्धा एक प्रोसेस असते. तुम्ही इथे बघू शकता, इथं मी निवडले जे बाला वालाचं बिरडं आहे ते मी एका डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि हे जे वालाचं बिरडं आहे आपल्याला सर्वप्रथम निव सो म्हणजे सोलून घेतल्यानंतर पूर्णपणे दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि मग एका स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवून त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि हे वालाचं बिरडं पूर्णपणे पाण्यामध्ये बुडलं पाहिजे आणि मग आपल्याला हे वालाचं बिरडं पाण्यातच ठेवायचं आहे आणि हे वालाचं बिरडं पूर्णपणे पाण्यात आपल्याला बुडू म्हणजे पूर्णपणे बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे. इथे मी डब्याला झाकण लावलेलं आहे. हा डबा आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही वालाचं बिरडं निवडून जर पाण्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवला डबा तर पंधरा दिवस हा वालाचा बिरडा खूप छान मस्त असा राहतो, अजिबात खराब होत नाही. पंधरा ते वीस दिवस तुम्ही अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. इथे आता किचनमध्ये आलेली आहे, तर तुम्ही इथे बघू शकतात की आईने माझ्यासाठी काही भाज्या पाठवून दिल्या होत्या. त्यातली ही गवा सॉरी ही भेंडी आणि ही वालपापडी आहे. तर मी भेंडी आणि वालपापडीची सुद्धा सुकी भाजी करणार आहे. तर त्यासाठी मी भेंडी आणि ही वालपापडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि या किचनच्या विंडोमध्ये इथे मी सुकण्यासाठी ठेवलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी कांदा एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण टेचून घेतलेला आहे, हा कढीपत्ता आहे आणि त्याचबरोबर इथे मी वालपापडी घेतलेली आहे आणि एका वालपापडीचे मी दोन भाग केलेले आहे. आणि त्याचबरोबर इथे मी बिर्याणी सॉरी इथे मी आगरी शाही मसाला घेतलेला आहे, बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि इथे गरम मसाला आणि हळद घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी वालाचं बिरडं घेतलेलं आहे, जे की मी ते सोलून घेतलं होतं. तुम्ही इथे बघू शकतात, हे वालाचं बिरडं आहे. त्याचबरोबर इथे हे मी बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे. आता इथे मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे आणि तेल ऑइलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आपल्याला यामध्ये जिरं राई ॲड करायची आहे आणि जिरं राई ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ठेचलेलं लसूण ॲड करायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर आपल्याला कांदा ॲड करायचा आहे आणि इथे मी अर्धा चमचा इथे मीठ ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. का मीठ टाकला म्हणजे कांदा छान लवकरच शिजतो. त्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर छान मस्त व्यवस्थित फ्राय करायचा आहे. झाकण ठेवून पाच मिनटं वाफ द्यायची आहे. पाच मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे मसाले ॲड करणार आहोत. आगरी शाही मसाला, त्यानंतर बिर्याणी मसाला, गरम मसाला आणि हळद. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये अगदी थोडं पाणी ॲड करायचं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला यावरती झाकण ठेवून पुन्हा पाच मिनटं वाफ द्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे आपला कांदा टोमॅटो छान मस्त असं हे मऊ शिजलेलं आहे आणि आपलं हे जे पाणी आहे बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये आपण वालपापडी आणि हे जे वालाचं बिरडं आहे ते आपण ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी द्या ॲड करायचं आहे. पुन्हा झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ मिनटं मंद गॅसवरती छान मस्त वाफ द्यायची आहे, कारण यामध्ये बिरडा आहे, बिरडा शिजला पाहिजे म्हणून आपल्याला सात ते आठ मिनटं वाफ द्यायची आहे. इथे सात ते आठ मिनटं झालेले आहेत. मी इथे झाकण काढून घेतलेलं आहे. तर आता इथे हा जो बासमती राईस आहे, बिर्याणी बासमती राईस मी स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर धुतल्यानंतर तो आपल्याला या ॲड करायचा आहे कढईमध्ये. कढईमध्ये ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे आणि मी शक्यतो खिचडी भातामध्ये खूप कमी पाणी ॲड करते, कारण आपला खिचडी भात हा खूप मोकळा लागतो. त्यानंतर पाणी ॲड केल्यानंतर आपला गॅस मोठा करायचा आहे आणि इथे तुम्ही इथे बघू शकता, इथे मी मॅगी क्यूब वापरणार आहे. तर हे ऑप्शनल आहे आणि मॅगी क्यूब ही शक्यतो राईससाठीच बनलेली आहे. तुम्ही खिचडी भात करा, पुलाव करा, बिर्याणी करा, त्यामध्ये आवर्जून हे मॅगी मॅगी क्यूब वापरली जाते. पण ऑप्शनल आहे, तर तुम्हाला आवडत असेल तुम्ही टाकू शकता, जर नसेल आवडत तर तुम्ही ते स्किप करू शकतात. आणि खिचडी भातामध्ये पा मीठ क कमी जास्त हे तुम्ही कसं ओळखाल, तर हे खिचडी भातामध्ये हे जे पाणी आहे हे पाणी टेस्ट करून बघा. या पाण्यामध्ये जर मीठ व्यवस्थित असेल तर आपल्या खिचडी भातामध्ये सुद्धा मीठ व्यवस्थित असतं. मोठ्या गॅसवरती छान मस्त आपल्याला हा खिचडी भात उकळून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी तव्यावरती छान मस्त भेंडीची भाजी वाफेवरती शिजवण्यासाठी ठेवलेली आहे आणि इथे एकीकडे मी वालपापडी वाफेवरती शिजवण्यासाठी ठेवलेली आहे. तर इथे म्हणजे जवळजवळ पाच दहा मिनिटांनंतर इथे वालपापडी आणि भेंडीची सुकी भाजीसुद्धा तयार होणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे छान मस्त खिचडी भाताला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. तर पुनच्या स्पूनच्या साहाय्याने पुन्हा आपला छान मस्त असं वर खाली करून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगायचं, तुम्ही मॅगी क्यूब वापरत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, मीठ जास्त वापरू नका. आता इथे बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. गॅस बारीक करायचा आहे आपल्याला आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि पूर्ण दहा मिनटं आपल्याला पूर्णपणे पाणी आटून द्यायचं आहे. दहा मिनिट मी तुम्हाला सांगेन, जो वरचा पाणी तो पूर्णपणे आटून जातो दहा मिनटं, म्हणजे दहा किंवा सात ते आठ मिनटं. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे दहा मिनटं झालेले आहेत. तर इथे पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या चमच्याखाली हा खिचडी भात छान मस्त वर खाली करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की आपला इथे खिचडी भात छान मस्त असा मोकळा झालेला आहे. पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आणि फक्त मंद गॅसवरती पाच मिनटं वाफ द्यायची आहे. पाच मिनटानंतर गॅस बंद करायचा आहे, झाकण काढून घ्यायचं आहे. तर इथे आपला खिचडी भात छान मस्त तयार झालेला आहे. आणि आता आपण यावरती थोडी कोथिंबीर स्प्रिंकल करूया. तुम्हीसुद्धा असा खिचडी भात नक्की ट्राय करा. हा वालाच्या बिरडा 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 त्याचा खिचडी भात खूप सही आणि छान लागतो, नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपला खिचडी भात तयार झालेला आहे.
गुड इव्हिनिंग गाईस, आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. मी इथे ग्रीन टी घेतलेला आहे प्यायला. बाकी ज्ञानेश झोपलेला आहे, तो आता थोड्या उशिराने उठेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि तुम्ही बघितलंच असेल की मी, अ, छान मस्त असा वालाच्या बिरडाचा खिचडी भात केलेला आहे. तर मला सांगण्याचं माझं तात्पर्य एकच आहे, आपण नेहमी डाळ भात भाजी खातो, त्यानंतर कधी भाजी चपाती खातो, कधी भाजी भाकरी खातो, कधी दही वडे, म्हणजे, अ, डाळ खिचडी, कधी कधी आपण कढी भात खातो. खूप वेगवेगळे प्रकार आपण म्हणजे जेवणामध्ये डेली रुटीनमध्ये असतातच. तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टींचा जर कंटाळा आला असेल तर तुम्ही ना, मी आज जी थाळी तयार केली होती तुम्ही तश तशी थाळी थाळी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना, मी हा जो खिचडी भात केला होता त्यामध्ये मी बिर्याणी बासमती राईस वापरलेला आहे. तर तुम्ही, अ, पनीरचा खिचडी भात करा किंवा, व्हेज मिक्स व्हेजिटेबल भाज्या वापरून खिचडी भात करा. पण जर तुम्ही त्यामध्ये बिर्याणी बासमती राईस किंवा नुसता बासमती राईस वापरला तर तो खिचडी भात खूप टेस्टी असा लागतो. म्हणजे घरामध्ये सगळेजण असतील तर तेव्हा तुम्ही असा खिचडी भात नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. आणि खिचडी भाताबरोबर कुठल्याही तुम्ही कुठल्याही सुकी भाजी म्हणजे कडधान्य असू द्या किंवा व्हेजिटेबल कुठलीही भाजी, फ्लॉवर, बटाटा, कुठलीही तुम्ही जर सुकी भाजी केली तर खिचडी भाताबरोबर सुकी भाजी सही लागते. तर तुम्ही बघितलंच असेल खिचडी भात होता, खूप सही झाला होता. त्याचबरोबर मी वालपापडी आणि भेंडी भा भेंडी भेंडीची भाजी अशा दोन भाज्या केल्या होत्या. प्लस पापड होता, प्लस लोणचं होतं मिरचीचं आणि आंब्याचं लोणचं होतं. तर ही पूर्ण अशी व्हेज थाळी होती. जर त्यामध्ये मी समजा काय एखादा गोड पदार्थ केला असता किंवा टाकला असता तर ती पूर्ण व्हेज थाळीच झाली असती. तर माझं सांगण्या ता सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जर तुम्हाला खरंच ह्या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आला असेल ना तर तुम्ही ही अशा प्रक अशा वेगळ्या काहीतरी पद्धतीने तुम्ही ही व्हेज थाळी नक्की ता नक्की ट्राय करा. आपण खिचडी भात करतो हे नॉर्मलच आहे, पण खिचडी भात करताना जर तुम्ही बिर्याणी बासमती राईस किंवा बासमती राईस वापर, खिचडी भात नसतो तो पुलाव होतो. नक्की ट्राय करून बघा. पण मी आम्ही जसा खिचडी भात करते ना मी त्याच पद्धतीने केलेला आहे, पण खूप टेस्टी होतं. नक्की ट्राय करून बघा आणि घरातले सगळेजण आवडीने खातील. या सगळ्या गोष्टी आहेत. तर आणि खरं म्हणजे मला आज व्हेज थाळीच करायची होती, म्हणजे डाळ भात, दोन भाज्या, लोणचं, पापड, भजी, त्यानंतर छान मस्त एखादा असं गोड पदार्थ, असं पूर्ण पाच पक्वान्नाचं मला ताट तयार करायचं होतं. पण ज्ञानेशला आज खिचडी भात खायचा होता म्हणून त्याच्यासाठी हे सगळं होतं. तर मग पटकन मनात आलं, जर खिचडी भात करतोच आहे मग आपण का नाही अशी याची छान अशी थाळी तयार करावी, म्हणून खिचडी भात, मस्त दोन भाज्या, त्यानंतर पापड, त्याचबरोबर लोणचं, तर हा सगळं ही सगळी थाळी होती. आणि जर तुम्ही अशी थाळी जर घरामध्ये जर सगळ्यांना तयार करून दिली तर सगळेजण आवडीने खातील. आणि खरंच सांगते, वालाच्या बेडाचा जो खिचडी भात आहे तो नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. कधी नसेल ट्राय केला तर नक्की ट्राय करा, छान लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता पटापट ग्रीन टी पिऊन घेते. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.